सुरुवात करूयात नाशिकने. नाशिकमधून मोठी बातमी समोर येते. नाशिक शहरातल्या एका नामांकित शाळेला मध्यरात्री पावणे दोन वाजता थरकाप उडवणारा मेल प्राप्त झाला होता. या मेलमध्ये शाळेच्या शौचालयात तब्बल तीन बॉम्ब ठेवले असल्याची माहिती देण्यात आली होती. मात्र सकाळी दहा वाजता शाळा प्रशासनाच्या निदर्शनास हा मेल आल्यानंतर एकच खळबळ उडाली. प्रशासनानं तात्काळ इंदिरानगर पोलीस ठाणे आणि बॉम्ब शोध पथकाला माहिती देत पालकांना सुद्धा कळवलं. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना शाळेच्या बसमध्ये बसून दूर अंतरावर नेण्यात आलं. आता या मेल मागची खरी सत्यता काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अध्यापिका विजया रहाणे. साडेदहा वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनिटांमध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या लोक- पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाहीये. पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस येत होता, सुरक्षित मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं. व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती मुलं आहेत ती सुरक्षित व्हॅनमध्ये.
मेल किती वाजता आला होता?
साडेदहा वाजता मेल आला, त्याच्यात सगळं आहे.
स्टेटमेंट.
व्हॅनवाल्यांनाही मुलं व्हॅनमध्येच बसवायला लावली. पालकांना लगेच सूचना दिल्या गेल्या की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं, जे पालकांसोबत येत आहेत ते. बसची मुलं सुरक्षित बसमध्ये होती.